हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे सोमवारी 24 मार्चला दुपारी 12च्या सुमारास महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या बांबू लागवड प्रकल्प क्षेत्रावर एक बॉम्ब गोळा पडला होता. तिथून 250 ते 500 मीटरच्या परिघात ढगेवस्तीवरील घरं आहेत, तर जवळच संत गाडगे महाराज आश्रमशाळा आहे. अशा लोकवस्तीत हा बॉम्ब गोळा पडल्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. काल बुधवारी 30 एप्रिलला दुपारी भारतीय सैन्य दलाच्या पुणे येथील BDS bomb dispose स्क्वॉडनं JCBच्या साह्यानं 7 फूट खड्ड्यातून बॉम्ब बाहेर काढला आणि त्याचं मोजमाप केलं, तर 4.5 फूट लांबीचा, 4 फूट व्यासाचा आणि 1000 LBS म्हणजेच 453 किलो वजनाचा हा भला मोठा बॉम्ब आहे. घटनास्थळाच्या 500 मीटर अंतरावर रहिवाशी क्षेत्र आहे, तिथं घरं आहेत. संत गाडगे महाराज आश्रमशाळा आहे, त्यात 300 विद्यार्थी आहेत. 4 किलोमीटर अंतरावर मुळा धरणाची भिंत आहे. सुदैवानं बॉम्ब फुटला नाही. बॉम्ब जर फुटला असता तर 1 किलोमीटर परिघातील घरं उद्ध्वस्त झाली असती. 3-4 किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश्य मोठे हादरे बसले असते आणि मोठी जीवित तसेच वित्तहानी झाली असती. सुदैवानं हा बॉम्ब फुटला नाही आणि त्यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे. हा बॉम्ब हटवण्यासाठी राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे, वरवंडी येथील सामाजिक कार्यकर्ते गोरक्षनाथ अडसुरे यांनी वारंवार सैन्यदलाकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केल्यामुळे शेवटी हा बॉम्ब शेत जमिनीतून काढून निकामी करण्यात आल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
हे ना त्याचं येत असतं बरं का ते. नाही, डेट नाही दिसत तिची. इकडे आहे का पुढे?
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.